swamisamarth मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीची कथा ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर चंपाषष्ठी जी असते या चंपाषष्ठीला म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या दिवशी चंपाषष्ठी असते आणि हा दिवस सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी येत आहे. या दिवशी जेजुरी पर्वतावर खूप मोठी यात्रा भरते. ही का भरते तर या दिवशी या दिवशी आपले खंडोबा या पर्वतावर प्रगट झाले होते. असे काय झाले की या दिवशी भोलेनाथ खंडोबाचा अवतार घेऊन प्रगटले होते, तर त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. तर श्री क्षेत्र जेजुरी हे खंडोबाचे अतिशय प्राचीन आणि प्रसिद्ध त्याचप्रमाणे मूळ स्थान आहे. भारतामध्ये अशी अनेक ठिकाणे आहे जिथे शिव पार्वती एकत्रितपणे स्वयंभू लिंग रूपामध्ये प्रकट झाली आहे. त्यापैकीच आहे श्री क्षेत्र जेजुरी होय. ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदेवता हे जेजुरीचे खंडोबा आहेत. त्यांचे ठिकाणे जरी वेगवेगळी असली तरी मुख्य मंदिर जेजुरी येथील खंडोबाच आहे आणि या खंडोबांची यात्रा चंपाषष्ठीला होत असते. याचं कारण असे की जयाद्री पर्वतावर भगवान शंकराचा भगवान शंकरांचा अवतार म्हणजे खडक म्हणजे खड्डा धारण करून एक अत्यंत पराक्रमी शूरवीर त्या दिवशी अवतरले होते. त्यांनी प्रजेला दुःखी ठेवणाऱ्या एका मल्ल राक्षसाचा या दिवशी वध केला होता. त्या राक्षसाने आपल्या प्रजेला दुःखी ठेवले, प्रजेचा अतोनात छळ केला, त्याचमुळे त्यांचा वध केला. म्हणून मल्ल आरी म्हणजे मल्हारी आणि खडक खंडा धारण करणारा म्हणजे खंडोबा, जगाचा पालन करते म्हणजे भगवान शंकर. सर्वांनी हात टेकल्यावर महादेवाने अत्यंत प्रबळ अशा शक्तीचा म्हणजेच त्या राक्षसाचा नाश केला. मनी व मल्ल या दोघा बंधूंचा याच दिवशी त्यांनी नाश केला आणि सर्वांनीही आग्रह केल्यामुळे भगवान शंकरांना आपल्या दयावर्ण या रूपामध्ये आपल्या शक्तीसह दोन लिंगाच्या रूपामध्ये जेजुरी पर्वतावर प्रगट झाले होते. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे रविवारचा तिथी आहे चंपाषष्ठी. म्हणून देवतांपासून सर्वसामान्यांपर्यंत या तिथीत सुख समाधान आनंद मिळून मोठे अरिष्ट टळले असे मान्यता आहे. त्यामुळे हा दिवस देव दीपावली म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच आणि म्हणूनच चंपाषष्ठी हा दिवस जेजुरी पर्वतावर अत्यंत अत्यंत चांगल्या रीते साजरा केला जातो. आणि आपल्यापैकी बरेच जण आपल्या घरी खंडोबांची याच दिवशी तळी भरतात, खंडोबांची सेवा आराधना करतात. खंडोबांची प्रतीके म्हणून लिंग, तांदळा, मूर्ती, टाक, मुखवटा असे विविध प्रकार आहेत. विविध प्रकार आहेत जे प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये असतात. म्हणून तुमच्या घरी आवर्जून जर का मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाठ करू शकत नसाल तर आवर्जून सात दिवस तुम्ही तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिना सुरुवात होईल त्या दिवसापासनं तर चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे सात डिसेंबरपर्यंत तुमच्या घरामध्ये आवर्जून ही कथा ऐका, जेणेकरून खंडोबांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. येळकोट येळकोट जय मल्हार. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.